नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीच्या संदर्भात आताच्या क्षणाची मोठी बातमी. पोलीस होणाऱ्या हजारो उमेदवारांना दिलासा देणारा निर्णय शासन घेणार असल्याची माहिती आहे. यानुसार पोलीस भरती प्रक्रियेत मोठा बदल होण्याची शक्यता आहे. पोलीस भरती प्रक्रियेतील शारीरिक चाचणीही वगळण्यात येणार आहे. तर पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीतील कोणकोणते प्रकार बदलणार असून मैदानी चाचणी घेणार आहेत. त्यामध्ये पोलीस भरतीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना आता शारीरिक चाचणीसाठी कमी परिश्रम घ्यावे लागणार आहेत. पोलीस होण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यात लवकरच पोलीस भरती केली जाणार आहे. या भरतीअंतर्गत 10,000 रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. ही प्रक्रिया 15 सप्टेंबर 2025 पासून सुरू होणार आहे. तुम्हाला कोणते बदल होणे महत्त्वाचे आहे असे वाटते ते मला नक्की कमेंट करा. पोलीस भरतीमधील मैदानी चाचणीतील काही प्रकार बदलले जाणार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ.